शास्त्रानं एका ताटात जेवण्याचा निषेध केलाय. एका ताटात कधीही जेवायचं नसतं, कितीही प्रेम असू दे. किती लोक म्हणतात आमचं इतकं प्रेम आहे, अहो आम्ही एका ताटात जेवतो. एका ताटात जेवल्यावर काय होतं सांगू का? सांगू का? माझ्या मनाचं सांगत नाही, शास्त्रात आहे ते सांगते. मी पहिल्याच दिवशी आजच सांगितले तुम्हाला सुरुवातीला की मी शास्त्राशिवाय दुसरं काही बोलणार नाही. शास्त्रात सांगितलंय उच्चिष्ट भोजिन श्वानहा, जे कोणी दुसऱ्याचं एकमेकाचं उष्ट खातात, एका ताटात जेवतात, ते दोघंही कुत्र्याच्या जन्माला जातात. म्हणून ज्यांना तशी जर इच्छा असेल, कोणाला तसं आवडत असेल तर एका ताटात जेवायला काही हरकत नाही, पण तसं जर वाटत नसेल तर एका ताटामध्ये जेवायचं नसतं. भांडे घासायचा कंटाळा आला तर पेपरवर जेवा, पण एका ताटात जेवायची गरज नाही. जेवू नये एका ताटामध्ये. एक पात्रे सदा भोक्षित. बघा तो काय करायला लागला देवराज, एका पात्रामध्ये जेवायला लागला. वैश्यो ब्राह्मणाधमहा, ब्राह्मण अधम म्हटलंय त्याला. सहभोजनाचा निषेध केला. आणि हे शास्त्रांनी जेव्हा सांगितलं तेव्हा सगळ्या जगाने म्हणायला सुरुवात केली, हे भारतातले लोक मूर्ख आहेत, काय करतं यांना, काय होतं एका ताटात जेवल्यावर. मग हे शास्त्रांनी सांगितलं घरात येताना पाय धुवून घरामध्ये यावं. नाही नाही, आम्ही सुशिक्षित आहे, आम्ही पाय धुत नाही. शौचाला गेल्यावर पाय धुवावेत, नाही धुत. त्यानंतर मलमूत्र विसर्जन केल्यावर पाय धुवावेत, नाही धुत. चूळ भरावी, नाही धुत. हात धुवावेत, नाही धुत. मग जेव्हा कोणीच काही ऐकेना तेव्हा कोरोना महाराजांचा जन्म झाला. कोरोना महाराजांचा जन्म झाल्यावर जे कधीच हात धुवत नव्हते, किती वेळा हात धुवायला लागले त्यांना. हात धुवून मागं लागला कोरोना. सगळ्यांनी हात धुतले. एका ताटात जेवणारे असे कुत्र्याला टाकल्यासारखे टाकायचे जेवायला. कसं होत होतं, लांबून ताट तिकडं दोरी लावून डबा सोडायचे. काय काय बघायला लागलं. किती किती शब्द शिकलो आपण तेव्हा. वॅक्सिन, अमुक वॅक्सिन, तमुक वॅक्सिन. शास्त्रांनी सांगून सांगून जेव्हा समजत नाही तेव्हा अशा महाराजांना जन्म घ्यावा लागतो. आणि जेव्हा कोरोना महाराज जन्माला आले तेव्हा सुशिक्षित, अशिक्षित, श्रीमंत, गरीब सगळ्यांना चांगलं शिकवून गेले. अजून सुद्धा ते दिवस आठवले की कसं होतंय.
कसं लॉकडाऊन कसं वाटत होतं तेव्हा, किती भयानक परिस्थिती आली. स्वातंत्र्य कसं असतं आणि त्याचं काय महत्व आहे तेव्हा आपल्याला समजलं, लक्षात घ्या. म्हणून जे शास्त्रानं सांगितलंय ते आपल्याला सहज नाही समजलं तर देवाला अशा काही गोष्टी कराव्या लागणार आहेत आपल्याला समजवण्यासाठी. आणि मग तो एका ताटामध्ये त्या शोभावती बरोबर जेवायला लागला. बघा तुम्ही, आरोग्य आणि अध्यात्म या दोन्हीच्या दृष्टीनं सहभोजनाचा निषेध शास्त्रानं सांगितला. आपण जो हात तोंडात घालतो तोच पुन्हा ताटात घालतो. आता तो मनुष्य भात खातोय समजा आपण, तोच तो कालवायला लागला, तोच तोंडात घालणार, तोच हातात घालणार. किती बॅक्टेरिया प्रत्येकाच्या तोंडामध्ये असतात, तेच पुन्हा ताटामध्ये, तेच पुन्हा आपल्या तोंडामध्ये. म्हणून शास्त्रानं आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि अध्यात्माच्या दृष्टीनं सुद्धा सांगितलेल्या आहेत. जेव्हा भोजन होतं याचं कारण आहे, जेव्हा भोजन होतं तेव्हा त्याचा स्थूल भाग विष्ठेमध्ये परिवर्तित होतो, त्याच्यापेक्षा सूक्ष्म भागाचं रक्त बनतं आणि सगळ्यात सूक्ष्म भागाचं मन बनतं. म्हणून आहार शुद्धौ सत्वशुद्धीही म्हटलेलं आहे. आहार शुद्ध झाला तर अंतःकरण शुद्ध होतं, म्हणून आहार शुद्धीवर भर दिलाय शास्त्रानं. मग या देवराज आणि शोभावतीनं बराच काळ विहार केला. मग त्या शोभावतीवर तो देवराज एवढा आसक्त झाला की त्यांना आई वडिलांना सोडून दिलं. मग तो त्यांच्याकडून कधी कधी धन आणायचा, मग त्यांनी द्यायला नकार दिला की मग त्याला राग आला एके दिवशी आणि त्यानं आई वडिलांना सुद्धा मारून टाकलं, आपल्या पत्नीला मारून टाकलं. तिच्याबरोबर निद्रा करणं, तिच्याबरोबर उठणं बसणं, भोजन करणं, अभक्ष भक्षण करणं, मद्यपान करणं, हे सगळं त्यानं सुरू केलं. आणि असं करत करत एके दिवशी तो प्रतिष्ठानपूर म्हणजे पैठणला आला तो देवराज. आणि पैठणला आल्यानंतर शिवमंदिराच्या समोर तो एके दिवशी आला आणि त्याला भयंकर ताप आला. आणि इतका ताप आला की त्याला तिथून पाऊलच पुढे टाकवेना. मग त्याला असं वाटलं की आपला ताप उतरेपर्यंत आपण इथं थांबावं, म्हणून तो त्या शिवमंदिराच्या तिथं थांबला. आणि त्याचा ताप काही लवकर उतरला नाही आणि त्यानं तो तिथं त्या शिवमंदिराचा आश्रय घेतला. आणि त्याच्या सद्भाग्यानं त्या शिवमंदिरामध्ये तिथं शिवपुराणाची कथा चालू होती.
आणि तो पडल्या पडल्या त्याला उठताच येत नव्हतं, त्यामुळे पडल्या पडल्या त्याच्या कानावर शिवपुराण पडायला लागलं, यायला लागलं. झोपल्या झोपल्या त्याला शिवपुराण कथा ऐकायला मिळायला लागली. चुकून त्यानं, तो बऱ्याच वेळा कान बंद करायचा, काय कटकट लावली आहे म्हणायचा, कान बंद करायचा, पण चुकून त्याच्या कानावर एक महिना शिवपुराणाची कथा पडली. आणि एक महिन्यानं पुन्हा जेव्हा तो जरा सक्षम होतोय असं वाटलं, पण तो सक्षम झालाच नाही आणि त्याला मरण आलं, त्या देवराजाला मृत्यू आला. जसा त्याला मृत्यू आला तसं यमदूत त्याच्या समोर उभे राहिले अकराळ विक्राळ, आणि त्याला असं बांधलं यमदूतांनी, यमपुरीला त्याला घेऊन जायला लागले. जेव्हा यमदूत त्याला घेऊन जायला लागले तेवढ्यात प्रचंड डमरूचा नाद व्हायला लागला, शंखनाद व्हायला लागला आणि शुभ्र वस्त्र धारण केलेले, त्रिशूल धारण केलेले शिवगण त्याच्या समोर प्रगट झाले. शिवगण प्रगट झाले, डमरू वाजतायत त्यांच्या हातामध्ये आणि सुंदर असं त्यांचे शुभ्र वस्त्र आहेत, रुद्राक्षाची माळ त्यांनी धारण केलेली आहे. आणि त्या यमदूतांना ते शिवगण बोलायला लागले, अहो थांबा म्हणे, हे तुमचं गिराईक नाही, हे आमचं गिराईक आहे. म्हणे कसं काय? अहो यानं त्या शोभावती बरोबर विहार केलाय, आई वडिलांना मारलंय, यानं पत्नीला मारलंय, व्यभिचार केलाय, अभक्षभक्षण केलंय, मद्यपान केलंय, विश्वासघात केलाय, सगळी पातकं यानं केले. असू दे म्हणे, निश्चितच हा पातकी आहे, पण यानं शिवपुराणाची कथा ऐकली आहे, म्हणून मरताना एक महिना यानं शिवपुराणाची कथा ऐकली आहे, म्हणून आता हा कैलास लोकाचा अधिकारी झालेला आहे. असं म्हणून यमदूतांना शिवगणांनी परत पाठवलं आणि त्या देवराजाला सादर म्हणजे आदरासहित ते शिवलोकाला घेऊन गेले. म्हणून सूत महर्षी सांगतात की वंदे शिवपुराणम ही अशा अत्यंत महापातकी असणाऱ्या देवराजाला सुद्धा शिवलोकाचा अधिकारी करणाऱ्या या शिवपुराणाला आम्ही पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. जे शिवपुराण आम्हालाही भगवान शंकराची भक्ती देणार होऊ दे, असं हे शिवपुराण आहे. मग सांगितलं की म्हणे असंच आणखी एखादी कथा असली तर सांगावं, अत्यंत पातकी सुद्धा शिवपुराणाने मुक्त होतो का? म्हणे निश्चितच होतो. समुद्राच्या काठावर बाष्कल नावाचं एक गाव होतं म्हणे. त्या गावामध्ये, आता ते गावच विचित्र होतं, काही काही गावच विचित्र असतात आणि काही काही गावं खूप चांगली असतात.
म्हणजे त्या गावामध्ये वेद आणि धर्माला न मानणारे लोक होते, पापी जन राहत होते, दुष्ट लोक होते, दुर्व्यसनी होते, अभागी होते, कुटील व्यवहार करणारे होते, सतत शस्त्र धारण करणारे लोक राहत होते, दुसऱ्याच्या स्त्रीबरोबर दुराचार करणारे मूर्ख लोक तिथं राहत होते. आणि त्या गावातल्या स्त्रिया सुद्धा कुटील स्वेच्छाचारिणी होत्या. घनसांगवी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय हिकमतदादा उढाण यांचं आगमन झालेलं आहे. स्वागत करते त्यांचं. व्यासपीठावर. धन्यवाद. बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. समुद्र निकटे देशे ग्रामो बाष्कल संज्ञकः वसंती यत्र पापिष्ठा वेद धर्मो जिता जनाः. तर बाष्कल नावाचं एक गाव होतं समुद्र काठावर. तिथं सगळे जे लोक राहत होते त्याचं वर्णन शिवपुराणकारांनी केलं. आणि त्याच गावामध्ये बिंदुग नावाचा एक ब्राह्मण राहत होता. कथा फार सुंदर आहे, लक्ष देऊन ऐका. बिंदुग नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि त्याची एक पत्नी होती, तिचं नाव होतं चंचुला. ती पतिव्रता होती.
पण तो बिंदुक जो होता तो व्यभिचारी होता. तो दु-, परस्त्री बरोबर व्यभिचार करायचा. चंचुला सुद्धा तरुण होती, तिनं बरेच दिवस आपल्या मनाला आवरलं. पण शेवटी काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धेन मेह वैरिणम. काम आणि क्रोध माणसाला अधोगतीला नेत असतो. म्हणून नरकाचे तीन दरवाजे सांगितले. त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः कामः क्रोधः तथा लोभस्तस्मादेतत्रयं त्यजेत. काम, क्रोध आणि लोभ हे नरकाचे तीन दरवाजे आहेत. म्हणून ज्यांना नरकात जायचं नाही त्यांनी या तीन दरवाजात उभं राहायचं नाही, काम, क्रोध आणि लोभ. मग चंचुलेनं स्वतःच्या मनाला खूप आवरलं, पण तिचा पाय घसरला आणि ती सुद्धा एका पुरुषाच्या नादाला लागली. मग एके दिवशी तिच्या पतीनं तिला पकडलं. पकडल्यानंतर तिनं सांगितलं, स्वामी मी बरेच दिवस पतिव्रता राहिले, पण तुम्ही माझ्याशी एकनिष्ठ राहिला नाही म्हणून माझा पाय घसरला. आता बघा माणसाची अधोगती व्हायची म्हणजे कशी होते. त्यानं सांगितलं, मी तुला अडवणार नाही, पण तू त्या पुरुषाकडनं पैसे घेत जा. आणि तिनं त्या पुरुषाकडून धन घ्यायला सुरुवात केली. दोघंही व्यभिचारग्रस्त झाले. आता बिंदुक जो आहे तो बिंदुक कालांतरानं मरण पावला आणि विंध्य पर्वतावर तो पिशाच झाला. ही चंचुला जी आहे ती तशीच व्यभिचार करायला लागली परपुरुषाबरोबर, निर-, निरनिराळ्या पुरुषाबरोबर, आणि तारुण्य संपलं. सगळं जे असतं ना, मस्ती असते, अहंकार असतो, ते सगळं जोपर्यंत तारुण्य तोपर्यंत असतं. एकदा तारुण अवस्था संपली की हे सगळं नष्ट होतं, लक्षात घ्या. अनुचित आचरण जे असतं ना ते पवित्रतेला नष्ट करणारं असतं, आणि आसक्ती असते ती आचरण भ्रष्टता निर्माण करत असते. माणूस आसक्तीनं आचरण भ्रष्ट होत असतो. तिला इतकी प्रचंड आसक्ती निर्माण झाली, इतकी प्रचंड कामासक्त ती झाली की ते आपलं आचरण भ्रष्ट होत आहे का, आपण कुठल्या गतीला चाललोय, कुठल्या दिशेला चाललोय तिला कळतच नव्हतं. दिशा भ्रम झाला, मार्ग चुकला, सगळे काही पाप तिच्याकडून घडले. आणि आता आता म्हातारपण आलं आणि तारुण्यात असं वागल्यामुळे मुलांनी घराच्या बाहेर काढून टाकलं. आता करायचं काय? कुठं मान सन्मान राहिला नव्हता. मुलांची आशा होती ती पण सुटली होती. मग अन्नान्न दशा झाली, अन्न मिळेना खायला, भटकायला लागली गावामध्ये, कोणी अन्नही देत नव्हतं, कारण तिचे सगळे गुण सगळ्यांना माहीत होते, कोणीच काही देईना. शेवटी गावाच्या बाहेर आली, कुठं काही मिळते का बघायला लागली, भीक मागावी तर ती कोणी देत नव्हतं. गावाच्या बाहेर आली आणि तिला एक दिंडी चाललेली दिसली, जी गोकर्णला चालली होती.
तिला वाटलं या दिंडीत जर आपण गेलो तर आपल्या भोजनाची व्यवस्था होईल, खायला मिळेल आपल्याला. म्हणून तिनं दिंडीमध्ये प्रवेश केला. दिंडीच्या मालकाने सांगितलं, थांबा, आमच्या दिंडीचे नियम आहेत, कोणी त्याच्यात घुसू शकत नाही, कुठलेही कपडे घालून तिथं जाता येणार नाही, जो पोशाख आहे सात्विक तो तुम्ही घातला पाहिजे. म्हणे घालते. रुद्राक्षाची माळ घातली पाहिजे, घालेन म्हणे, हरकत नाही. त्रिपुंड्र लावला पाहिजे, लावते. तिचा एकच विषय, आपल्याला खायला मिळेल ना, खायला मिळेल त्याच्यासाठी आपण काही करू. म्हणे त्रिपुंड्र लावते, हरकत नाही, लावते. दिंडीत चालताना बोलता येणार नाही, फोनवर बोलत बोलत दिंडीत चालता येणार नाही. बरेच जण दिंडीत चालताना, प्रदक्षिणा करताना फोनवर बोलत बोलतच चालतात. पूजा करताना सुद्धा फोनवर बोलत बोलतच पूजा. देवाच्या नाकात गंध जातंय का डोळ्यात गंध जातंय, कुठं जातंय त्यालाच माहिती देवाला. अशी पूजा. किती थंडी असो तो गारच पाण्याने आंघोळ करणार, काही हो त्याचं, तो गोठून का जाईना, आपल्याला काय करायचंय, तो थंडच पाण्याने आंघोळ करणार. किती थंडी असू दे, तो सणासुदीलाच जेवणार, रोज जेवणारच नाही आपला देव. गणपती आले, महालक्ष्मी आल्या मगच तो जेवणार. आपण मात्र चार टाइम जेवणार, तो मात्र सणासुदीलाच जेवणार. किती चांगला आहे बघा बरं आपला देव, कधी तक्रार करत नाही, कधी काय नाही, किती चांगला आहे. तिनं सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही, मी दिंडीमध्ये येते. आणि मग ती दिंडीमध्ये गेली, दिंडी निघाली. तिनं त्रिपुंड्र लावला, रुद्राक्षाची माळ घातली, पांढरी साडी परिधान केली. पांढरी साडी घाला म्हणून सांगितलं की तिनं ते लगेच अट मान्य केली, कारण वस्त्राचा ड्रेस कोड दिला की स्त्रियांना फार आनंद होतो लगेच. नवरात्रात उपासना सांगितल्यावर आनंद होत नाही, पण नऊ रंग साड्यांचे सांगितलं किती आनंद होतो. नवरात्रात काही दुसरं लक्षात राहत नाही, पण नऊ रंग लक्षात राहतात. आज कोणता आहे ग, उद्या कोणता आहे ग, तेवढंच. सप्तशतीचे पाठ येणार नाहीत, कुंकुमार्चन करायला येणार नाही, देवीची आरती शुद्ध म्हणता येणार नाही, काहीच करता येणार नाही. पण नऊ रंग एकदम ॲक्युरेट घालता येते. दांडिया खेळता येईल सिनेमाच्या गाण्यावर, देवीच्या गाण्याचा पत्ता नाही. मग तसं तिनं ते ड्रेस कोड केला आणि दिंडी निघाली. आता सगळेजण नामस्मरण करतायत, ती सुद्धा करते, पण तिचा उद्देश काय आहे? खायला मिळावं. दिंडी निघाली आणि नामस्मरण सुरू झालंय. पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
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 मुखाने शिवशंकर बोला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने भोलेनाथ बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने भोलेनाथ बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
पायी हळूहळू मुखाने शिवशंकर बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने भोलेनाथ बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने भोलेनाथ बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर बोला.
पायी चाला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने भोलेनाथ बोला.
मुखाने शिवशंकर बोला, मुखाने भोलेनाथ बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने शिवशंकर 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 बोला.
पायी हळूहळू चाला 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 मुखाने शिवशंकर बोला. मुखाने मुखाने शिवशंकर बोला.
शिवशंकर बोला.
मुखाने शिवशंकर भोले भोले जय
ओम नमः पार्वती पतये हर हर महा.
महादेव.
आणि दिंडी निघाली. आता ही दिंडी जशी जशी पुढं चालली, मुखातनं शंकर भगवंताचं नाव यायला लागलं.